असा आरोप
आपण का आपण ज्यावेळेस पहाटे पाणी सोडायला सुरुवात त्या ठिकाणी केली, आपण जाणीवपूर्वक हे पाणी दिवस उजाडत असताना सोडायचा प्रयत्न केला, परंतु ते सोडणारं पाणी आणि पुणे शहरामध्ये पडणारा पाऊस असं ते एकत्र सगळं झाल्यामुळं पाण्याची पातळी वाढली. तुम्ही बघा, नंतर सगळेजण तिथं गेल्यानंतर तुम्ही पण त्या भागात होता, प्रशासन पण प्रयत्न करत होतं, बोटी पण आपण लगेच पाठवल्या, ते पण जवान काम करत होते आणि त्यांना सगळ्यांना बाहेर काढलं. आज पाणी एकदम तिथं आत्ताच्या घडीला खाली गेलेलं आहे आणि त्याच्यातून लक्षात आल्यानंतर ताबडतोब आपण शाळांना पहाटे सुट्ट्या जाहीर केल्या, पिंपरी चिंचवड पुण्याच्या शाळांना, त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. शेवटी काय होतं, ज्या माणसांना तो त्रास सहन करावा लागतो त्यांची तक्रार तर राहते, आपण पण त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. शेवटी प्रशासनातला कुठलाही अधिकारी, प्रशासनामध्ये काम करणारे आम्ही किंवा सरकार, त्यांना कुणालाही आपल्या भागातले कुठंतरी नागरिक हे अडचणीमध्ये राहावेत असं कदापि वाटत नाही, वाटणार पण नाही. ही पण बाब आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे.
दादा, जखमींचे.
आता आपण पुढची खबरदारी म्हणून कुठल्या धरणातलं किती पाणी सोडलं पाहिजे, कुठलं पाणी किती अडलं अडवून ठेवलं पाहिजे, याबद्दलच्या पण सगळ्या सूचना कपोलेंना पण दिलेल्या आहेत, गुणाले म्हणून चीफ इंजिनियर त्यांना पण दिलेल्या आहेत आणि त्यांना त्यांच्या खालच्या एसी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांना आज कुठल्याही परिस्थितीत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दर्जाच्या माणसांनी धरणाच्या जिथं धरणाचे मेन गेट आहेत तिथं थांबायला पण सांगितलेलं आहे. असं सगळं केलं.